हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, म्हणलं प्यावा थोडासा चहा, कटाळा आलता म्हणल्यावर. 4 वाजून गेल्या ते आता 5 वाजत आल्या. गेलतो दवाखान्यात. दवाखान्यात आत म्हणजे इथं म्हणजे बाहेरच बसलोया. 2 वेळा हेलपाटा हाणलं तिथनं आतनं जाऊन चक्रा हाणल्या. पण झोपली होती म्हणल्यानंतर पिंकी परत त्याला तिची आजी झोपली होती म्हणल्यानंतर म्हणलं कशाला नगद तिथं उठवाय जायला म्हणलं त्यांना, जाऊ उठल्यानंतर मग चहा पाणी त्यांना आपलं विचारून द्यावा. पिंकीनं जेवण हे केल्यावर झोप लागली असन. सलाईन पण मगाशी होती ना चालू, पोटात आधार असल्यानंतर मित्रांनो झोप लागली असेल. मग नाही गेलो मग तिकडं. कोण इथं बसलो, तिकडं बसलो होतो, पण तिकडं जरा इमर्जन्सी केस आल्यानंतर मग मित्रांनो आपलं इकडं आलो, इकडे येऊन बसलेलो आहे. तर दवाखान्याचं काय असतं तुम्हाला तर माहितीच आहे की दवाखान्यात हे असलंच बघायला ऐकायला भेटतंय. एक होता आजोबा बसलो होतं ते पण त्यांची बी इथं डिलिव्हरी झाली म्हणल्यानंतर मग त्यांना पण फोन आला. ते बाळा त्यांच्या बाळाव ते आणून म्हणजे घरी ठेवलेले आहे ते त्यांनी, तर ती पण घेऊन यायला गेलेला आहे. तर त्यांनी इथं पिशवी ठेवली. राहू द्या म्हणलं पिशवी तुमच्यापाशी, आलो 10 मिनिटात. बरं बरं म्हणलं चालतंय ठीक आहे, या जाऊन म्हणलं. भांडणं तिकडं चाललेला आवाज येतो या. दवाखान्यात बी कारवा कुमाय मंजुळा मित्रांनो, काय सांगायचं. काढायचं आपलं 5 दिवस अजून कसं तरी. पिंकीचं टाकं व्यवस्थित निघलं म्हणजे आपल्याला पण घरी जाता येईल. कपडे हे आणले मगाशी मित्रांनो. परत त्याला काय झालं अजून कालवण हे आणलं होतं, ती पण एक डबा सांडला त्या कालवणाचा पिशवीत. परत ती धुवून धावून परत वरनं जाऊन पिशवी आणून मग ती परत त्याला भरून न्याला. पिशवी तशीच अडकावली गाडीला, समती कालवणानं भरले ते बरं झाले, कपडे भरले नाही ते, नाहीतर तिकडं झालं असतं ते. चांगली अर्धीशी भाकर म्हणलं चुरून खा, बारीक चावून म्हणलं खायचं म्हणलं. तुला जर म्हणलं अंगात ताकद आले तर म्हणलं पटकीनं होशील बरे खाऊन पिऊन. आता 2-3 दिवस अन्न पोटात नसल्यामुळं लगे लगे तरी तिला एवढं खाऊ वाटतंय का स्पीडमध्ये. गरम पाणी हे करून आणलं होतं पिण्यासाठी तिला.
चहा पाणी म्हणलं नेऊन द्यावं. चहा बिस्किट खाल्लं का नाही म्हणजे आता लावलंय मॅच खायला तिला, म्हणलं थोडं थोडं खायचं म्हणलं, काय कोण विचार लय करत बसायचं नाही आणि काय नाही म्हणलं. भगवंत पाठीशी आपले आहे की म्हणलं, कशाला लय विचार करते, विचार करत बसते भावा बहिणीनं ते पण. आता तिला पण वाटत असेल की बाबा आपण सर्वांसाठी एवढं करतोय, खुल्या मनाने करतोय, हसून खेळून करतोय, पण आज माझ्या वेळी येळ आहे तर माझ्या वेळेला कोण आहे काय? प्रत्येकाची ज्याच्या त्याच्या अडचण आहे, त्या ज्याच्या त्याला ज्याचा त्याचा परपंच आहे, आपण आपल्या परपंचात गुतायचं. आता मस्त मला पण वाटतंय की असावा सर्व असाय पाहिजे होती. आता तिच्या म्हणजे आई पण आलती आणि आईचा बी विषय कसा झाला, त्यांनी बी घेतलेला आहे कुठली ऊस तोडीची उचल. आता त्यांना पण तिथं भाकर कालवण घालायला लागते की आई, मुलगा आहे परत त्याला ते आहेत मामा आहेत. तिथं बी कसं आहे मित्रांनो, तिथं बी बघायला दे काय कोणतरी लागणार आहे का नाही. डास तर लय मोठा आहे तर बघा, निभार चावत्यात आहे. ती पिंकीचं कसं आहे, पिंकी सर्वांना धरून हसून खेळून म्हणजे तिला कुठला आळूस नाही किंवा काय नाही असं नाही, तरी ती नेटाने तिचं काम सुद्धा पडू दे नाही, ती नेटाने उठते या. म्हणलं टाक तुटत्यान ओलं आहे तर म्हणलं अजून कसं आहे काय बी करण्यात म्हणलं कुठं बी ताकद धावण्यात काय उपयोग नाही म्हणलं, जसं जसं दमादमाने होईल तसं कर, उठते बसते. आणि ती एकदा तिला खाया पिया लागली म्हणजे कसं आहे मित्रांनो, खाऊन पिऊन जर अंगात थोडंसं म्हणजे आला म्हणजे थकवा म्हणजे गेला पाहिजे ना अंगातला. सलाईनवर तरी किती दिवस असतंय, सलाईनवर म्हणजे नुसतं ग्लुकोजच आहे ते, त्याने काय भूक नाही किंवा काय नाही, नुसतं आपलं पाण्यावर काय कराय पाण्याचं हे असं आहे. पाहिला तर आज म्हणलं तर मित्रांनो किती आपला दिवस आहे आता चौथा राहिलं 5 दिवस. आता आजची रात गेली की उद्याच्याला पाचवा. आता मस्त माझं तर कामाचं किती नुकसान होतंय मित्रांनो, तर इथनं हाला ना मी, कारण की बाबा जाऊ द्या मरू द्या, आपण तरी तिला म्हणजे तिच्यापाशी राहिलं तर तिला लय मोठा आधार आहे. ती तर म्हणते तुम्ही हा जाऊच नका इथनं, आणि चाललो घरी तरी म्हणते लगेच या लगेच या. आता तिला बी वाटतंय की जवळ असावा कोणी नाही कोणीतरी, कामाचं फोन येतात आहे, पण इथं पण थांबावं लागतंय, असा विषय आहे.
तिला तेवढाच मोठा आधार होतोय ना मी असलो म्हणजे तरी. तिथं हाय आजी, आजी त्यांच्यापाशी नाही मोबाईल नाही काय नाही, तिथनं शेजारच्या मोबाईलवरनं फोन करते, तिथं खालीच असतो. आता जाऊन गटिकभर तिथं बसायचं 10-15 मिनटं, आणि 10-15 मिनटं बसलं की परत त्याला म्हणजे चहा पाणी न्यायचं ना आपलं 10-15 मिनटं बसायचं, चहा बिस्किट खास्तवर. तिला बी म्हणजे चहा प्यायल्यावर थोडंसं बरं वाटतंय ना. कडक कडक चहा न्यायचा पार्लेजी बिस्किटांना. पण भाऊ बहीण आपली म्हणते ते की म्हणजे भावांचं नाही पण आपल्या ताई म्हणते ते की टाक सुकत्यात गरा. खाल्लं पिलं तर टाक वाळणार आहे. तर मित्रांनो जी पाहिजे तीच म्हणजे दिलं घेतलं तरच म्हणजे खाल्लं तरच ते टाकं मिळून येत्याला पटकीनं. म्हणजे तिचं पण आपलं घरी गेलं म्हणजे चालू परत नाही काय अडचण मित्रांनो. एकदा ती मोकळी तर झालेली आहे, आता फक्त तिथून आपलं बाहेर निघूस तर इथनं बाहेर निघलं
रस्त्याला जाऊ नको.
हॉस्पिटलमधनं इथनं बाहेर गेलं की मग आपलं तिकडं आपलं घरी कसं का असाना. आता उद्या पाचवी आहे, आता मग आपल्या भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की पाचवी पुजायची ही करायची, पण आता कशी पुजायची सांगा तुम्हीच आता मला. बघणारं देखणारं असल्यावर वेगळं आलं मित्रांनो. आता किती जरी केला तरी आमचा पोरखेळ असल्यावानीच हाया. आता शहाणा सुरत म्हणजे माणूस म्हणजे हाय आता आजी ती बघू आता ती कसं कसं होत आहे ते पुजायची, नाही तर मग डायरेक्ट घरी गेल्यावरती काय पुजते ते 11वी का 12वी असं काहीतरी पुजायची. बसलोय आता, ती पण गेल्या तर या इथनं म्हणल्यानंतर मामा त्यांनी ठेवली इथं पिशवी. आलो म्हणलं लगेच, म्हणलं चालतंय या जाऊन मग. त्यांचं इथंच घर जवळ आहे ना. म्हणलं आता कुठं पिशवी नेऊ म्हणलं वागवत मी, या म्हणलं मग पटकीने जाऊन बसतो तवर इथं. येत्याला आता जवळच घर आहे म्हणल्यावर एक 10-15 मिनटं लागत्याला. आता 10 मिनटं म्हणलं तरी किमान किमान 20 एक मिनटं तर धरून चालायचं आपलं. ज्यादा जायचं म्हणल्यावर गाड्या गोड्यात.
प्रचार तर लय नेटान चाललाय बघा इलेक्शनचा. आता पिंकी मग सर्वांसाठी करते या, ती पण म्हणजे आता तिला पण वाटतंय की बाबा असावा माझ्या जवळ कोणतरी, चेहरा पाडती या. परत त्या आजींला हे घरी जायचंय म्हणल्यानंतर म्हणले आता माझ्यापासून तिला उद्याच्याला नेल्यावर आंघोळीला ही तवरच्याने मी इथं एकटीच का? हम्म? आता आल्या आड्या अडचणीला काय करायचं म्हणलं, घ्यायचं आपलं आपण समजून, काय करते आता म्हणलं. हा, आता कुणाला काय बोलून तर फायदा आहे का? तर चला मित्रांनो, बसतो तवरच्याने इथं येत्यात तवर ते मामा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तवर सर्वांनी काळजी. Bye bye.